मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांच्या खोट्या अफवांना बळी न पडता जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलंय.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 21 ते 65 वयोगटातील महिलांना महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार असून या योजनेबाबत विरोधक खोटा प्रचार करून महिलांमध्ये संभ्रम निर्माण करत असल्याची टीका आमदार विजयकुमार देशमुख यांनी केली. तसंच ही योजना फक्त 2 महिने चालणार आहे अशी अफवा देखील विरोधकांनी सुरू केली असून महिलांनी या अफवेला बळी न पडता जास्तीत जास्त संख्येनं या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलं.
आपल्याला माहीत आहे की आपले विरोधक ज्यांना या योजना देऊ वाटत नाहीत लोकांना किंवा सर्वसामान्य गोरगरीब महिला आहेत, त्या आमच्या माता बहिणी आहेत, त्यांना ही योजना मिळू नये यासाठी एक अप्रचार चालू केलेला आहे. ते म्हणाले की ही योजना फक्त 2 महिन्यासाठी आहे, पुढं बंद पडणार आहे. अशी ही योजना कायमस्वरूपी चालणारी योजना आहे. आपल्याला माहीत आहे शेतकरी सन्मान योजना, ही योजना प्रत्येक शेतकऱ्यांना 1000 रुपये प्रत्येक महिन्याला मिळत आहे आणि आपल्या ही योजना गेल्या 2 वर्षापासून कार्यरत आहे आणि ती सुरूच राहणार आहे. अशी योजना ही पण योजना जी आपल्याला माहिती आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही पण कार्यरत राहणार आहे. आपण कुणीही या खोट्या प्रचाराला बळी पडू नये आणि आपण आपलं नोंदवून घ्यावं आणि आपल्याला या योजनेचा लाभ घ्यावा.